गेल्या 30 वर्षांपासून नगर तालुक्यातील गावांच्या विकासासाठी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले हे कायम कार्यरत आहेत. नगर तालुक्यासह संपूर्ण मतदारसंघाचा विकास करणे हे श्री शिवाजीराव कर्डिले यांचे एकमेव ध्येय आहे, असे भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी सांगितले. नगर तालुक्यातील देवगाव येथे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नातून महादेव मंदिर सभामंडप, RO treater water plant कामाचा शुभारंभ अक्षय कर्डिले यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास शिंदे, सरपंच राणी शिंदे, उपसरपंच आशा शिंदे, रमेश शिंदे, माजी सरपंच संभाजी वामन, ग्रामसेवक अरविंद शेळके, मच्छिंद्र शिंदे, दिलीप ताकरे, कमल शिंदे, भामा शिंदे आदी उपस्थित होते. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी देवगावच्या विकासासाठी भरीव निधी दिला. त्यामुळे गावातील रस्ते, पाणी प्रश्न आणि विविध विकास कामे मार्गी लागले असल्याचे यावेळी माजी सभापती विलास शिंदे यांनी सांगितले. तर गावच्या विकासासाठी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचे मोठे सहकार्य लाभत आहे. त्यामुळे गावातील विविध विकास कामांना चालना मिळत असल्याचे सरपंच राणी शिंदे यांनी सांगितले. यावेळी कुंडलिक वामन, मारुती शिंदे, पोपट वामन, मुकिंदा वामन, बापू वाकचौरे, दत्तू शिंदे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपल्या बाहेर असलेल्या सर्वांना विनंती आहे, आतमध्ये या. बाहेरच्या सर्वांना विनंती आहे, आतमध्ये या सगळेजण.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.